श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो आणि माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, दिव्यात्मन मित्र हो, आपण संसार चालवण्यासाठी जीवनामध्ये आपण धंदा उभा करीत असतो, आपण काही व्यवसाय करीत असतो. त्यासाठी आपल्याला जीवनामध्ये धंद्यामध्ये यश येणं हे आवश्यक असतं, त्याच्यामध्ये आपल्याला फायदा होणं हे आवश्यक असतं. पण काही कारणामुळे, काही प्रारब्ध दोषामुळे आपल्याला कधी कधी नुकसान सहन करावं लागतं. त्यामुळे आपण आपला संसार हातघाईस येतो आणि माणूस परेशान होतो. तर आपण जर जीवनामध्ये दत्तप्रभूची सेवा केली तर आपले जे काही प्रारब्धाचे दोष असतील, काही दुर्भाग्यवश काही असेल तर ते सर्व दोष दूर होऊन आपण जीवनामध्ये यश मिळवू शकता. आपल्या धंद्यामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये आपण फायदा करून घेऊ शकता आणि आपल्याला यश मिळू शकते. म्हणून ही दत्तसेवा, प्रभूंची सेवा ही अवश्य आपण करा. ही प्रभूंची सेवा आपण दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला या 2 दिवसापासून केव्हाही आपण प्रारंभ करू शकता. सकाळी उठून गुरुचरित्रामृत एक वेळेस घरी गुरुचरित्रामृतचं वाचन करा आणि नंतर जो दत्तप्रभूंचा जो माला मंत्र आहे त्या माला मंत्राची तुम्ही थोडी साधना करा. माला मंत्र प्रारंभ करण्याआधी आपण दत्तप्रभूच्या पुढे मोहरीच्या तेलाचा दीपक लावा आणि आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा आपण दत्तप्रभूच्या पुढे व्यक्त करा. आणि नंतर प्रथमतः प्रथम दिवशी 108 वेळेस दत्तप्रभूंच्या माला मंत्राचा आपण जाप करा. आणि माला मंत्राचा जाप केल्यानंतर एरवी कोणत्याही दिवशी आपण 21 वेळेस माला मंत्राचा जाप केला तरी चालेल, पण प्रथम दिवशी 108 वेळेस करा, म्हणजे तो सिद्ध होतो. आणि नंतर रुद्राक्ष माला घेऊन ओम गुरुदत्ता नमो नमः, ओम गुरुदत्ता नमो नमः या दत्तप्रभूंच्या पवित्र नामाचा तुम्ही 11 माला जाप करा. हे अवश्य आहे. आणि हे 11 माला जाप केल्यानंतर आपण जे काही तांब्यावरून आपण जल काही ठेवतो दत्तप्रभू पुढे, ते आपण जल ग्रहण करा. आणि ही सेवा आपण नित्य श्रद्धापूर्वक ही सेवा करा.
आपण आपला ज्या ठिकाणी आपण व्यवसाय उभारला असेल त्या जागेवर तुम्ही ते जल शिंपडू शकता, आपणही ग्रहण करा. आणि ही सेवा जरी तुम्ही श्रद्धेने केली तरीही तुम्हाला कधीही अपयश येणार नाही. तुम्ही जो बिझनेस टाकाल, जो धंदा उभारला असेल त्यामध्ये आपल्याला फायदा मिळू शकतो, आपल्याला यश मिळू शकतं आणि आपला धंदा हा वाढत जाईल. म्हणून आपण ही अवश्य दत्तप्रभूंची सेवा करा. दत्तप्रभूची आपल्यावर सहज कृपा होईल आणि संसारामध्ये आपण आपल्या बिझनेसमध्ये आपण यशस्वी व्हाल, हे मी त्रिकाळ सत्य सांगतो. म्हणून दत्तप्रभूची सेवा आपण अवश्य करा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.